हौसी कबड्डी असोसिएशन ग्रामीण अकोला व हनुमान क्रीडा मंडळ बेलखेड यांचे आयोजन. तेल्हारा कबड्डीची पंढरी बेलखेड येथे हौसी कबड्डी असोसिएशन ग्रामीण अकोला व हनुमान क्रीडा मंडळ बेलखेडच्या वतीने तुमसर भंडारा येथे खेळल्या जाणाऱ्या कबड्डी स्पर्धेमध्ये निवडलेल्या जिल्ह्याच्या कबड्डी संघाचे पाच दिवसाचे सराव शिबिराचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा कबड्डी असोसिएशन याचे अध्यक्ष केशवराव पातोंड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून असोसिएशनचे सचिव वासुदेवराव नेरकर, प्रल्हाद ढोरे, राजूभाऊ नेरकर, उमाकांत कवडे, नाना कुलट, राजू टोहरे, गजानन उंबरकर, बाळूभाऊ निमकर्डे, सत्यशील सावरकर, पप्पू उंबरकर उपस्थित होते. या प्रसंगी रोहित नागपुरे, बंडूभाऊ खुमकर, संतोष ठाकूर, श्रीकृष्ण खुमकर, घाटोड सर, राजू परमाडे, डॉक्टर सुरेश अडाव, प्रशांत खुमकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन.